पिंपळगाव बसस्थानकावर सत्तर वर्षीय वृद्ध महिलेची साडेतीन तोळ्याची पोत चोरी गेल्याची धक्कादायक घटना घडली. सत्यभामा ढिकले असे सदर वृद्ध महिलेचे नाव असून तब्बल दोन लाख दहा हजार रुपये किमतीची साडेतीन तोळ्याची सोन्याची पोत बसमध्ये चढताना चोरी गेली आहे. विशेष म्हणजे त्यांनी बसमधील चालक व वाहकाला याची माहिती दिली असतानाही त्यांनी कोणतेही सहकार्य न करता महिलेला उतरवून दिले असल्याचे महिलेने सांगितले.
ती गाडी ड्रायव्हर आणि त्यांनी मग पोलीस स्टेशनला नाही आणली का?
नाही, मला अशी करून तिकडं रस्त्यात उतरून गेलं त्या बाजू
मग कुठं नेली हां, रस्त्यात उतरून दिलं. मग ती गाडी पोलीस स्टेशनला आणली नाही ब- त्यांनी, म्हणजे कंडक्टरनी आणि ड्रायव्हरने त्यांनी पोलीस स्टेशनला गाडीच आणली नाही का?
आणली नाही. त्यांना काहीच रिस्क घेतलेली नाही.
उलट काय अ,
उलट मला म्हणले तुला सांभाळता नाही आली का म्हणे.
खाली उतर
हां हां,
मी म्हणते आमचे माणसं मागे भाऊ येऊन राहिले, नाही म्हणा उतर खाली, गाडीला गाडी लेट होईल.
म्हणजे गाडी पोलीस स्टेशनला आणली नाही.
आणले.
म्हणजे जर पोलीस स्टेशनला गाडी आणली असती तर कुठंतरी आपण जर ते
शोध लावला.
क्ल्यू लागला असता.
कदाचित सापडलं असतं.
पोलिसांनी गुन्हा दाखल केला असला तरी चालक व वाहकाच्या निष्काळजीपणामुळे चोराला पळ काढण्याची संधी मिळाली, हे दुर्दैवी आहे. सदर प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. जर तिला थेट पोलीस ठाण्यात नेले असते तर चोर सापडला असता. बस चालक कंडक्टरच्या दुर्लक्षितपणामुळे चोर सुटला अशी संतप्त प्रतिक्रिया सदर महिलेचे बंधू श्रीपाद जाधव यांनी दिली आहे.
काय काय झालं म्हणजे काय सांगा?
हा दिनांक वीस सहा पंचवीस रोजी माझ्या बहीण याला सय्यद पिंपरीला दिलेली, तर तिला माझ्या भावाने जेवणासाठी आमंत्रण दिलं होतं. ती बसने नाशिककडून पिंपळगाव येथे आली. तिथं पिंपळगावला उतरली तर बसची वाट बघत होती. साडेचार साडेचार वाजता बस आली. त्या बसमध्ये चढत असताना तिच्या गळ्यातली साडेतीन तोळ्याची पोत कोणीतरी चोरट्याने चोरली. ती बसमध्ये असताना सदर ड्रा गाडीवरील ड्रायव्हर कंडक्टरने तिने त्यांना सांगितलं की माझी पोत चोरीला गेलेली, परंतु त्या ड्र ड्रायव्हर आणि कंडक्टरने तुला सांभाळता आली नाही, अरेरावीची भाषा करून तिला खाली उतरून दिलं. स त्यावेळेस त्यांनी गाडी जर पोलीस स्टेशनला आणली असती तर यदाकदाचित ते चोर सापडले असते. त्यांचे हे अगदी प्रेमळपणाची वागणूक दिली, त्यांचे मी आभार मानतो. त्या आणि अशा कंडक्टर आणि ड्रायव्हरचा माझ्या मते सत्कार केला पाहिजे.
आता का- काय तक्रार दाखल केली
तक्रार मी पं पिंपळगाव पोलीस स्टेशनात दिलेली आहे, त्यांच्या नावानेच दिलेली आहे. पुढील तपास पिंपळगावचे पोलीस स्टेशनचे
जाधव
झा नाही निक निकम साहेब करीत आहेत.
निकम साहेब. ओके.
ब- गेली आजी पोत चोरी?
कालचा साडेचार.
काल गेली. किती तोळे होती?
साडेतीन
साडेतीन तोळे होती. आणि काय ब- कुठून चालला होता तुम्ही?
इकडून पिंपरीहून आले, सोनचांबलात आले. हे भाऊ आहे मा.
हां, भाऊ. हा, ब- आणि सोबत कोण कोण होतं?
कोणीच नव्हतं. एक
तू एकटाच होत्या का? आणि काय अ, ते बाया वगैरे काय पाहिलं कोणी चोरी केली?
ते गाडी चढताना गर्दीत होती, गर्दी होती ना, पण तो एक आऊ होती का बुवा वातावरण, अशी असे कपडे होते.
गर्दी होती. हां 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 हां
तो असा लावला, मी तो लावला ना, मी त्याच्यावरून मध्ये गेले.
हां
मध्ये गेले, दोन शाळेतल्या पूर्वी होत्या त्या. मी आल्यापासून दोन वाजायला गेले. तसे ती कुणी ना गाडी चढली, त्या पूर्वी मागं होत्या.
हां
मी पुढे गेले.
हां
पुढे गेले ते एक आईबाई होती मासारखी, ती म्हणा बस आजी इकडे बसले, तिला खेळ.
हम्म, हम्म. हां
दुसरी खुर्ची रिकामी होती माझ्या पाठीमागे, ती माई पिशी तिकडे फेकली का त्या पुरीला बसायला.
हां हां
एक पोर म्हणते नाही तू मागं ये, तर तिला मी काय हात धरू म्हणते बस घे इकडे, बस मी पिशी टाकेली इकडे बस.
हां हां हां
ही बात झाली.
हां हां हां
तो लावणार होता, मला त्याची फार्म नाही राहिली.
हां
आणि मग ती पिशी बिशी टाकली. मी म्हणते माय पोत गेली, पोत गेली, पोत गेली, पोत गेली.
हां
तर तेवढ्यात मी कंडक्टर आणि ड्रायव्हर पाहते पुढे, त्यांच्या दोघांचा पत्ता नाही.
हां
ते नाही ते म्हणता म्हणता मग ते आले तेवढ्या.
ते पण नव्हते कंडक्टर ते? हां हां
ते आले तर मी काय म्हणते, आओ भाऊ माय पोत गेली. तो काय म्हणत्या, तुला नीट सांभाळता नाही आली का, तुला नीट सांभाळता नाही आली.
हां
मग मला त्याच्यावर काहीच बोलता नाही.
हां
मग ती एक आई बाई होती तिथं, ती काय म्हणते तुझ्याकडे फोन नंबर आहे का? मग माझ्याकडे डायरी होती, त्या बाईकडे काढून दिली. तिला डायरेक्ट फोन केला, ये लगेच आली थोड्या टायमात.
हां हां Okay okay.